त्या गेटमधून जनरल डायर हा पन्नास सहकारी घेऊन आतमध्ये गेला आणि अशी सभा रंगात आली. साडेपाच सहा वाजले, साधारण अंधार पडायला लागला आणि एवढ्यामध्ये अमृतसर शहरातला विद्युत पुरवठा या जनरल डायरनं बंद करायचा आदेश दिला. जसा विद्युत पुरवठा बंद झाला त्या अंधाराचा फायदा घेऊन एका वेळेला या जनरल डायरनं सोळाशे फैरी झाल्या. किती किती? सोळाशे फैरी झाल्या आणि अक्षरशः मुडद्यांचा आणि प्रेतांचा खच पडला. कधी तुम्ही जालियनवाला बागेमध्ये जर अमृतसरमध्ये गेलात ना, तिथे एक विहीर आहे, आजही आहे. ही जी विहीर आहे ना, ही विहीर मुडद्यानी आणि प्रेतानी वरपर्यंत भरली होती. तुम्ही कल्पना करा काय मृत्यूचं तांडव निर्माण झालं असेल. आणि ही बातमी चार दिवसांनी आठ वर्षाच्या पंजाब प्रांताच्या लालापूर जिल्ह्याच्या बंका गावातल्या या आठ वर्षाच्या पोराला कळली. भगतनं ठरवलं आपण बघायला जायचं. मदल दरमदल करत हा आठ वर्षाचा भगत जालियनवाला बागेमध्ये आला आणि पाहिलं आपल्या डोळ्याने ते मृत्यूचं तांडव पाहिलं. मुठभर माती घेतली, कपाळाला लावली आणि क्रांतीच्या रक्तानं पेट घेतला. पाहिल्यानंतर पोरगा आठ वर्षाचा आहे आणि प्रसंग पाहिला आणि तिथून माघारी फिरला. रात्र रात्र झोप येत नव्हती. एक दिवस आईनं पन्नास रुपये दिले आणि सांगितलं, भगत बाजारात जा आणि किराणा घेऊन ये. आईला विचारलं, का ग का? अरे म्हणे, उद्या तुला बघण्यासाठी पाहुणे येणार आहे. लहान वयात लग्न केली जायची त्या काळात, तुला बघण्यासाठी पाहुणे येणार आहे. पन्नास रुपये घेतले, सामान आणायला निघालेला भगत त्या पन्नास रुपयाकडे पाहतोय. उद्या सामान आणणार, मला बघायला येणार, ते मला पसंत करणार, माझं लग्न होणार, पोरं बाळ, संसार प्रपंच. आणि बोलता बोलता नाही, त्यात पन्नास पैशामध्ये पत्र खरेदी केलं आणि ते छोटस पिवळं पत्र, कार्ड, त्याच्यावरती आपल्या आईला पत्र लिहायला सुरुवात केली. हे मा, हा तुझा भगत तुझ्या पायावरच शेवटचं दंडवत करून नतमस्तक होऊन हा तुझा भगत तुझा बाबांचा गावाचा निरोप घेऊन देशाची सेवा करायला निघाला. आई मला क्षमा कर, मा मला क्षमा कर. अठरा वर्षाचा भगत वयाच्या एकविसाव्या वर्षी बॉम्ब बनवण्याची कला अवगत केली आणि वयाच्या तेविसाव्या वर्षी भगतसिंगांना अटक केली. लाहोरच्या तुरुंगामध्ये ज्या वेळेला भगतसिंगांना फाशी देण्याचा निर्णय झाला त्यावेळेला त्याला विचारलं शेवटच्या दिवशी, तुझी शेवटची इच्छा काय? त्यांनी म्हटलं, माझ्या आईला मला भेटायचं, माझ्या आईला मला भेटायचं. काही क्षणात आणि काही वेळेत पंजाब प्रांतामध्ये लालापूर जिल्ह्यामध्ये बंका गावामध्ये एक सरकारी गाडी हजर झाली आणि भगतसिंगाच्या आईला गाडीमध्ये घेऊन तिला लाहोरच्या तुरुंगामध्ये आणलं.
पंधरा फुटाच्या अंतरावरती साखळदंडानं बांधलेल्या पोराला तिनं आपल्या डोळ्यांनी पाहिलं. मध्ये दोन जाळ्या आहेत आणि एक मोठ्या आकाराची जाळी, एक लहान आकाराची जाळी. आणि पोराला पाहिल्यानंतर तिच्या डोळ्यातून खळाखळा, शेवटी माय आहे, शेवटी आई आहे, यानं जन्म दिला, जिनं वाढवलाय, लहानाचा मोठा केला, शेवटी ते आईचं हृदय, आईचं अंतःकरण. आईच्या डोळ्यातले अश्रू पाहिल्यानंतर पलीकडून भगत आपल्या आईला विचारतो, हे मा, तू रडतेस? आईनं मान हलवली, नाही रे रडत, हे डोळ्यातले अश्रू का का रडते? त्यावेळेला जन्म देणाऱ्या भगतसिंगांच्या आईनं उत्तर दिलंय आपल्या पोराला, म्हणे भगत, हे अश्रू दुःखाचे नाही रे, हे अश्रू माझ्या आनंदाचे आहेत. आज माझी कूस खऱ्या अर्थाने धन्य झाली, आज माझ्या उदर, आज माझी कूस खऱ्या अर्थाने धन्य झाली. ज्या दिवशी या हिंदुस्थानचा इतिहास लिहिला जाईल, त्या इतिहासामध्ये ज्या वेळेला भगतसिंगाच्या नावाची नोंद होईल, त्याच्या अगोदर पहिल्यांदा जन्म देणाऱ्या त्याच्या आईच्या नावाची नोंद होईल. याचा आनंद मला होतोय. काय शेवटच्या क्षणाला आईचं उत्तर आहे आणि लेकराचं उत्तर आहे. मी हा विषय फार वाढवणार नाही. सज्जनो, माळ घालण्याची आवश्यकता नाही, आळंदी पंढरीची वारी करण्याची गरज नाही. या देशाची सेवा करण्यामध्ये सेवा करण्यामध्ये आपल्या आयुष्याचा काळ घालवा, अजरामर होतो माणूस, अजरामर. या देशाची सेवा करण्याची अनेक शेकडो उदाहरणं मी आपल्या समोर सांगेन. जशी देशाची सेवा आहे ना, तशी तशीच जनसेवा नावाची एक सेवा आहे, हा घटक आहे. नाही देशाची सेवा करता येत आपल्याला, नाही कदाचित आपल्याला ती नोकरी, नाही तिथपर्यंत पोहोचता आलं. अरे जनसामान्य माणसामध्ये देखील देव आहे, पाहण्याची नजर ठेवा, पाहण्यासाठी आपली दृष्टी ठेवा. त्या जनाची सेवा करणं, लोकांची सेवा करणं ही देखील एक आपल्या हक्काची सेवा आहे. तुम्हाला एक सांगू, फक्त विशिष्ट वर्गाने मला क्षमा करावी, राग मानू नये. परमेश्वराने पाच वर्षांनी जर एखादी खुर्ची आणि एखादी संधी दिली ना, तर ज्याला संधी दिली ना त्यांनी फक्त एकच मनात विचार ठेवायचा, मला सेवा करण्याची देवानं संधी दिली. ही सेवा जर सेवा म्हणून केली तर तोच पांडुरंग, तोच परमेश्वर आणखीन पाच वर्षे देईल, आणखीन पाच वर्षे देईल. पण त्या सेवेचा जर काय काय बोलू मेवा, हा, सेवेचा व्याख्या जर चुकली तर तोच परमेश्वर तुमच्यावरती नाराज होईल. जनसेवा म्हणतात त्याला. सेवा हा घटक माणसाला आयुष्यामध्ये खूप मोठा होतो. कित्येक येतील जातील, पण आपली पाच वर्षाची सेवा एखाद्या व्यक्तीला गावात अजरामर ठेवेल, तालुक्यात अजरामर करेल. पण तो सेवा हा घटक मनापासून स्वीकारला पाहिजे. त्याला जनसेवा म्हणतात. संतांची सेवा आहे त्याला संत सेवा म्हणतात. या सगळ्या सेवेच्या यादीमध्ये एक ईश्वर सेवा नावाची सेवा अध्यात्मामध्ये, संप्रदायामध्ये केली जाते. ज्या साधू संतांचं पूर्ण आयुष्य सेवेमध्ये गेले. संत तुकाराम महाराजांचं सारं एक्केचाळीस वर्षापर्यंत जीवन पहा, सारं आयुष्य महाराजांचं सेवेमध्ये गेले. काय सेवाभावी माणसं होऊन गेली, ज्यांना पुढे आपलं मरण माहिती आहे. दोन तासांनी तीन तासांनी माझ्या देहाच्या खांडोळ्या होणार आहेत. न्हाव्याचा सोळा वर्षाचा पोरगा आहे, सोळा वर्षाचा पोरगा. काय झालंय, एकदा महिन्यात दोन महिन्यापूर्वी या शिवा न्हाव्यानं कुठेतरी महाराजांना लांबून पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांना लांबून पाहिलं. साडेतीन महिन्याचा काळ आहे तो. महाराज आता विशालगड ते पन्हाळगड हे वीस कोसाचं अंतर. काही केला सिद्धी जव्हार हा एक इंच देखील मागे हटायला तयार नाही. पावसाळा कमी झाला, गडावरचं धनधान्य संपायला लागलं आणि करता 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 तीन तीन टाइम गडावरती खाणारे मावळे दोन वेळेवर आले, करता करता एका टायमावर आले. आणि आता मात्र उरलेल्या कण्या, उरलेलं धान्य एकदाच रांधायचं आणि त्या कण्या दिवसातून एक वेळ खायच्या. सिद्धी जवार पावसाळा संपला, अश्विन महिना उजाडला तरी तो एक इंच मागे हटायला तयार. कडे कोट बंदुस्त बंदिस्त म्हणजे देऊन वेढा देऊन तो असा मजबूत उभा आहे. जव्हार या शब्दाचं मराठीमध्ये दुसरी एक व्याख्या आहे. जव्हार म्हणजे रत्न. हा जव्हार म्हणजे रत्न होतं, रत्न, हातचं रत्न होतं. आणि या तीन साडेतीन महिन्याच्या काळामध्ये न्हाव्याच्या पोरानं एक दिवस लांबून कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं. आता सोळा वर्षाचा पोरगा निहाळून पाहतोय आणि पाहता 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 दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, तशीच नक्कल करायला सुरुवात केली. तशीच दाढी निमुळती, त्यानं निमुळती दाढी ठेवायला सुरुवात केली. मिशी बहारदार आहे. न्हाव्याच्या पोरानं ठरवलं आपण पण तशीच मिशी ठेवायची. तुम्हाला गंमत सांगू, नक्कल करा, खरंच नक्कल करा, पण ती चांगल्याची नक्कल करा, चांगल्याची नक्कल करा, नाही त्याची काय नक्कल करता. आमच्या आश्रमातलं एक पोरग असं केस कापून आलं, इकडून सगळं प्लेन पूर्ण कापलेलं, वरतीच आता टोपलीसारखा झुपका ठेवलेला. कोणती स्टाईल म्हणतात रे त्याला, कोणती रे?
कोणती? हा, कोणती? ते बोलतील कसे? चार चौघात इज्जत नाही निघायची. हा. मी म्हटलं आताच कात्री घेतो आणि प्लेन करून टाकतो. अरे नक्कल करा, स्टाईल मारा ना, मी ना नाही कुठं म्हटलो, पण ती चांगल्यांची स्टाईल मारा, चांगल्याची नक्कल करा. नको ती नक्कल काय करता, नको ती स्टाईल काय मारता. न्हाव्याचं पोरग आहे, त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं आणि मनात ठरवलं मला पण छत्र व्हायचंय, छत्रपती व्हायचंय, मला पण शिवाजी महाराज व्हायचंय. शक्य आहे का होय? सांगा ना, शक्य आहे का? बोला ना, शक्य आहे का? अरे न्हाव्याचा पोरग आहे आणि महाराष्ट्राचा राजा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि न्हाव्याचं पोरग म्हणते मला एक दिवस शिवाजी महाराज व्हायचे. शक्य आहे का? ऐकू द्या मला. नाही, नाही शक्य. पण तुम्हाला माहिती आहे, तीन तासासाठी, चार तासासाठी न्हाव्याचा शिवा पोरगा चार तासासाठी का होईना पण इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी बनला, हे खरं मोठेपण आहे. त्याला माहिती नाही का सिद्धी जवार त्याच्या शरीराच्या खांडोळ्या खांडोळ्या करणार आहे, हे त्याला माहिती आहे. मरण पुढे ठरलेलं आहे, समजून आहे, तरी पण मरणाचं धैर्य स्वीकारायचे. दोन मेणे तयार केले, एका मेण्यामध्ये शिवा न्हाव्याला झोपवायचे आणि एका मेण्यामध्ये प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज झोपणार आहे. आणि हे दोन्हीही मेणे विशालगडाच्या मार्गाने रात्री निघायचे. तीन साडेतीन महिने झाले आणि अंधाऱ्या रात्री एक दिवस पन्हाळगडाच्या एका बाजूनं आरोळी ऐकायला आली, जय जय रघुवीर समर्थ, अशी आरोळी ऐकायला आली. कुठून बरं ही साथ, कुठली बरं ही आरोळी? आणि महाराजांनी निर्णय घेतला, आता निघायचं आहे. ठरला, निर्णय झाला, दोन मेणे तयार झाले, हजारो मावळे गोळा झाले, दरबार भरला आणि या दरबारामध्ये महाराजांनी आव्हान केलं, आता आपल्या डोक्यातला प्लॅन आहे, जे नियोजन आहे ते सांगायचंय. महाराजांनी आव्हान केलं दरबारामध्ये, बोला शिवाजी महाराज कुणाला व्हायचे, कुणाला बनायचंय छत्रपती शिवाजी महाराज? सगळ्यांनी खाली माना घातल्या, कोणी बोलायला तयार नाही. एक सोळा वर्षाचं नाव्याचं पोरग वाट काढत काढत असं पुढे आलं आणि महाराजांच्या पुढे येऊन छाती पुढे करून म्हणतोय, राजा धनी मला शिवाजी म्हणायचंय.
महाराज म्हणतात मरावं लागेल, मर मेला तरी चालेल, पण मला शिवाजी बनून मरायचंय. काहीतरी बनून मरायचं नाही, मग मी राजे बनून मरेल. इतिहासामध्ये नोंद होईल, चार दिवसासाठी, चार तासासाठी, चार घटकासाठी का होईना, पण हा राजा झालाय. असं बोलल्यानंतर महाराजांच्या डोळ्यामध्ये घळकर अश्रू आले. आपल्या अंगावरची बाराबंदी काढली, बाराबंदीच्या बारा गाठी सोडल्या आणि बाराबंदीचा अंगरखा काढला आणि शिवा न्हाव्याच्या हातात दिला. न्हाव्याच्या पोरानं बाराबंदीच्या दोन्ही हातामध्ये आपले हात घातले आणि अंगावरती बाराबंदी घातली, आपल्या हाताने बाराबंदीच्या बारा गाठी मारल्या. बाराबंदी अंगावर चढल्यानंतर पांढरी शुभ्र नक्षीदार बाराबंदी न्हाव्याच्या पोराच्या अंगावर चढली. थोड्या वेळानं महाराजांनी कमरेचा कमरपट्टा काढला, न्हाव्याच्या पोराच्या हातात दिला. कमरेची तलवार काढली, न्हाव्याला घे म्हटल्यानंतर शिवा न्हाव्यानं खाली वाकून आपले दोन्ही हात आडवे धरले आणि दोन्ही हातावरती छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार हातावरती आली. आणि महाराजांनी आपल्या डोक्यावरचा जिरो टोप काढला आणि आपल्या स्वतःच्या हातानं तो जिरे टोप शिवा न्हाव्याच्या पोराच्या डोक्यावरती बसवला आणि न्हाव्याचा पोरगा तंतो तंत छत्रपती शिवाजी महाराज दिसायला लागला. तंत तंत शिवाजी दिसायला लागला. हळूच महाराजांनी आपल्या पायातल्या खडावा काढल्या, पायातले बूट काढले आणि शिवा न्हाव्याच्या पुढे गेले आणि सांगितलं, शिवा हे बूट पायात पायात घाल. एवढं बोलल्यानंतर न्हाव्याच्या पोराच्या डोळ्यातून घलघल अश्रू आले. धनी राजो, बाकी सारं सांगा, बाकी सारं सांगा, तुमच्या या पादुका उराशी घ्यायला सांगा, आयुष्यभर डोक्यावर मिरवायला सांगा या तुमच्या पादुका, मरेपर्यंत या पादुकांची सेवा करायला सांगा. या न्हाव्याच्या आभागी पोराच्या पायाचा स्पर्श तुमच्या पादुकाला करायला सांगता. न्हाव्याचा पोरगा खाली वाकला आणि राजांचे बूट, राजांच्या चपला आपल्या छातीशी धरल्या. काही लाख मोलाची माणसं असतील, न्हाव्याच्या पोरानं ते महाराजांच्या चपला अशा उराशी धरल्या. राज आयुष्यभर तुमच्या पादुका या हृदयामध्ये धरेन, हृदयामध्ये ठेवेन, डोक्यात खांद्यावरती मिरवेन, मला या पादुका पायाला, माझ्या पायाचा स्पर्श करायला सांगा. महाराजांनी आदेश दिला, शिवा तुला या खडावा घालाव्या लागतील. खाली वाकला, हात जोडले, राज सारं सांगा, मरायला सांगा.
न्हाव्याच्या पोराच्या वंशाला डाग लागेल, कलंक लागेल, माझ्या वंशाला डाग लागेल, मला हे सार करायला सांगा. एका मेण्यामध्ये शिवा न्हाव्याला बसवलं, दुसऱ्या मेण्यामध्ये राजे बसले आणि शिवानं सांगितलं, राजे तुम्ही निघा. तीनशे मावळ्यांना घेऊन राजे झपा झपा पन्हाळगडावरून विशालगडाकडे निघाले. आणि काही अंतरानं शिवा न्हावी ज्या शिवाजी बनून ज्या मेण्यामध्ये झोपला होता तो मेणा निघाला. बऱ्याच अंतरावरती महाराज बाजी प्रभूंना लढवलेल्या खिंडीकडे रवाना झाले आणि वाऱ्यासारखी तासा दोन तासांनी ही बातमी नेमकी सिद्धी जवारच्या कानावरती गेली की शिवाजी पळाला. असं म्हटल्यानंतर त्यांनी फरमान काढलं, आत्ताच्या आत्ता जशा अवस्थेमध्ये असेल तसे त्या पकडून आणा. सैनिक धावले आणि दुर्दैवानं नेमका सापडला तो शिवा न्हावी शिवाजी म्हणून सापडला. त्यांना एवढा आनंद झाला, शिवाजीला आम्ही पकडलं याचा आनंद झाला. आणि ज्या वेळेला सिद्धी जवारच्या पुढे आणून उभं केलं, तंतोतंत शिवाजी, तेवढीच उंची, वय तेवढंच, दिसायला तसाच. अरे ऍक्शन करा, अरे नक्कल करा, पण ती आशाची करा की ती नक्कल देखील तुम्हाला आयुष्यात अजरामर करेल, ते ऍक्शन पण अजरामर करेल. कशाला नाही त्यांच्या नकलाने, नाही त्या कशाला हे स्वीकारताय. ज्या वेळेला कळलं हा शिवाजी नाही, हा शिवाजी बनून आलेला एक नाव्याचा शिवा पोरगा आहे, त्या वेळेला सिद्धी जवारनं शिवा न्हाव्याच्या डोळ्यासमोर डोळ्या केल्या. काय सेवा असेल हो? मी काय बोलू लक्षात आलं ना? घटक एकच आहे सेवेचा, अजरामर करते माणसाला अजरामर. देशाची असेल, लोकांची जनसेवा असेल, संत सेवा असेल, आणि या सगळ्या सेवेंच्या यादीमध्ये एक ईश्वराची सेवा आहे. नाही तुम्हाला देशाची, संतांची जनसेवा करतायत, या सगळ्या सेवेमध्ये जर नाही सहभाग घेता येतील, आपल्याला घरी बसून ईश्वराची सेवा करता येते, उपासना करता येते. मनापासून सेवा करा, आपल्याकडून घडू द्या. आणि कधीतरी देवाला हात जोडून प्रार्थना करा, देवा अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये
घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी
वर्षातून एकदा कधीतरी महादेवाच्या विश्वेशा विश्वनाथाच्या मंदिरामध्ये जा आणि त्याला हात जोडून म्हणा, वर्षभर मला कामं असतात, माझ्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, धंद्या पाण्यामध्ये, संसार प्रपंचामध्ये नाही मला वेळ मिळत, पण वर्षातून एकदा आलोय, वर्षभराची ही माझी सेवा तू अंगीकार कर, सेवेचा स्वीकार कर. नसेल आपल्याला दर दिवस येता येईल, कमीत कमी वर्षातून एकदा तरी हात जोडून म्हणा त्या महादेवाला, भगवान प्रभूला हात जोडून म्हणा, ह्या सेवेचा तू अंगीकार कर. घ्यावी घ्यावी माझी सेवा. पण सेवा देताना, सेवा करताना स्वतःची योग्यता अशी स्वीकारा. दीन दुर्बळांची देवा, हे देवा, हा देवा शब्दवरती घ्यायचा, म्हणजे यमक जुळण्यासाठी घेई घेई देवा आणि दीन दुर्बळांची सेवा. महाराजांचं रचना कशी आहे बघा, साहित्यिक रचना कशी, वरती सेवा घ्यावी घ्यावी माझी सेवा आणि दीन दुर्बळांची देवा. मी दीन आहे, दुर्बळ आहे, या दीन दुर्बळाची तू सेवा घे. काय अंतर्भाव आहे व किती परिहार करतायत, किती खाली येत आहे, किती विनम्रता, किती नम्रता. आपण करतोय थोडं, गाजाबाजाच जास्त आहे, अवडंबरच जास्त आहे. अलीकडे अलीकडे तर अशी फॅशन.